सर्वात आधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आहे वर्षातील मोठा सण म्हणजेच दिवाळी आणि छानशी अशी आवरून तयार झाले. सायरसचं इथं मागं ना आपटी बॉम्ब फोडायचं काम सुरू आहे. चला तुम्हाला सांगते सकाळपासूनची तयारी कशी केली. सकाळी लवकर उठून पहिलं देवघर स्वच्छ करून घ्यावं म्हटलं. मुलं उठायच्या आधी ना पटकन देव वगैरे स्वच्छ करून घेतले. दिवसभर खूप काम असतं दिवाळीच्या दिवशी आणि लगेच स्वयंपाक करायला घेतला. आज स्वयंपाकामध्ये दरवर्षी मी ना दिवाळीच्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य देवीला दाखवते लक्ष्मीपूजनाला. बटाट्याची आमटी बनवण्यासाठी तव्यावरती कांदा भाजायला टाकलेला आहे. एका साईडला भजीची तयारी करून घेतली आणि दुसऱ्या साईडला आपलं पुरण छान परतून घेत आहे. तर असं स्वयंपाक करता करताच एक दोन तास निघून जातात. त्यासोबतच मुलांना सुद्धा बघावं लागतं. आता हे स्वयंपाकाचं शूटिंग जे आहे ते सायराजनी केलं होतं, त्याच्यामुळे काही व्यवस्थित आलं नाही एवढं. संध्याकाळी बघा छानसं असं आवरून घेतलं आणि देवाचे हार वगैरे सर्व मला आज घरीच म्हणजे करायचं होतं नाही का. भरपूर अशी कामं असतात आणि आहोंना सुद्धा सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे मग सर्व घरातलं काम माझ्यावरच आलं. त्यासोबतच मुलांचं सुद्धा मध्ये मध्ये बघावं लागतं. छान संध्याकाळच्या टायमिंगला दिवे वगैरे लावून घेतले, रांगोळ्या वगैरे काढून घेतल्या.
कुठे विगरू? कुठे गेला विगरू?
तुम्ही इथं बघू शकता. मुलांना सुद्धा छानसे असे नवीन कपडे घालून त्यांचं सुद्धा आवरून घेतलं.
बघू लागलं का नाही?
नाही तर साडी घातली की मग जास्त कामं होत नाही, त्याच्यामुळे मग आधीच काम करून घेतले. पूजा बघा अशी छानशी पूजा मांडून घेतली. देवीला पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. जेवढं फराळ वगैरे केलं तेवढं सुद्धा आपल्या महालक्ष्मीला पूर्ण असं छान अशी पूजा करून घेतली. आहो ड्युटीला असल्यामुळे मीच पूजा मांडून घेतली आणि मुलांना म्हटलं चला आता आपण आरती करूया. सात वाजले होते आणि जवळजवळ सहा साडेसहा वाजताच फटाक्यांचा आवाज सुरू झाला होता. बरोबर सात वाजता आम्ही लक्ष्मीपूजन करून घेतलं. आहो आठ वाजता आले. मुलांना सुद्धा इथं बसून घेतलं. त्यांना म्हटलं चला आता आपण आरती करूया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
छानशी अशी महालक्ष्मीची आरती, गणपती बाप्पांची आरती, परत देवीची, शंकराची, सर्वांची आरती वगैरे अशी करून घेतली आणि सर्वांना सुखी समृद्धी आयुष्य दे आणि आपली यूट्यूब फॅमिली खूप वाढू दे अशी देवाजवळ प्रार्थना केली. तर बघा हे असं मस्त देव लक्ष्मीपूजन आमचं तर खूप छान झालं. आशा करते की तुमचंसुद्धा लक्ष्मीपूजन खूप छान झालं असेल आणि खूप आनंदी उत्सव वातावरणात छान सेलिब्रेट झाला असेल.
चला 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 बाबा चला.
साडेसात पावणे आठपर्यंत आहोसुद्धा ड्युटीहून आले. त्यांनी पण झटपट असं आवरून घेतलं आणि देवाची पूजा वगैरे त्यांनी सुद्धा करून घेतली. सायराला तुम्ही मागं बघू शकता फटाके फोडण्यासाठी तयार होता. बाटली घेतली होती त्यांनी रिकामी. त्याला ते बाण वगैरे वाजवायचे होते टेरेसवरती जाऊन, त्याच्यामुळे पप्पांना म्हणत होता लवकर आवरा, मला टेरेसवरती जायचं आहे. इथं फटाक्यांचा खूप जास्त आवाज येत होता आणि छानशी अशी रांगोळी काढली बघा दारामध्ये. आमच्या दीदीने ही रांगोळी काढली मस्त. याच्यामध्ये ना कमळ आहेत, कोयऱ्या आहेत बघा, मस्त असे पानं वगैरे काढलेले आहे. त्याच्या मधोमध आम्ही ना काचेचा बाऊल ठेवून त्याच्यावरती ना पाण्यावरती तरंगणारे ना असे हे लावले होते मेणबत्त्या नाही का, ज्या पाण्यावर तरंगतात त्या. आणि पाण्यावरती छान असे ते झेंडूच्या फुलांचे पाकळ्या करून त्या सोडल्या आणि त्याच्यावरती ते मेणबत्त्या लावल्या होत्या. ते खूपच आकर्षक आणि छान दिसतं. दरवर्षी आम्ही असं लावून घेतो. दरवाजामध्ये सुद्धा छान असे छोटेसे वेल काढून घेतले रांगोळीचे आणि मस्त दिवे वगैरे लावून घेतले. आकाश कंदील इथं बघा हार वगैरे सर्व दुपारी असं ओवून घेतलं होतं. खूपच छान आणि उत्साह वातावरणात खूप मस्त वाटलं बघा दिवाळीच्या दिवशी. आणि इतके फटाक्यांचे आवाज होते ना बापरे, अक्षरशः कानाला कानठळ्या बसत होत्या, इतके फटाके वाजले. तुम्हाला माहित आहे का आपल्या इथं दरवर्षी दिवाळी सण साजरा का केला जातो?
खुशी उचलते सायरस.
लहानपणी तर आपल्याला फक्त एवढंच माहीत असतं की आकाशकंदील लावायचे आणि मोती साबण आणि उठण्याने आंघोळ करायची. पण याचं खरंच महत्त्व माहिती आहे का? तर दिवाळी हा सण भारतातील सर्वात मोठा आणि प्रिय सण आहे. लहानपणी फक्त आपल्याला एवढं माहीत असतं की फटाके वाजवायचे आहेत आणि उठण्याने आणि मोती साबणाने आंघोळ करायची आहे आणि दिवाळी आहे असं एवढं आपण मानत होतो. पण नंतर नंतर जसं आपण मोठं होतो तसं आपल्याला प्रत्येक सणाचं महत्त्व माहिती होतं किंवा कळत जातं की या सणात अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि दुःखावर आनंदाचा विजय साजरा केला जातो. रामायणानुसार भगवान श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले. त्या दिवशी लोकांनी दिवे लावून त्यांचे स्वागत केले, म्हणून हा सण प्रकाशोत्सव म्हणून साजरा केला जातो. तुम्ही बघितलं ना, आम्ही अंगणामध्ये कशी छानशी रांगोळी काढली, लाइटिंग करून घेतली. तर लाडूची आणि सायराची फटाके वाजवण्याची तयारी सुरू आहे आणि लाडूने बघा छान अशी सुरसुऱ्या वाजवून घेतल्या. इथं मी सुद्धा छानसं आवरून घेतलं आणि फटाके वाजवण्यासाठी आम्हाला टेरेसवर जायचं होतं म्हणून आम्ही तिकडे टेरेसवरती निघालो. चला तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवते. इतकं सुंदर आणि इतकं भारी वाटत होतं ना, कुठं कॅमेरा फिरवू आणि कुठं नाही ना असंच वाटत होतं. खरंच एवढे फटाके वाजले ना, खरं एवढं भारी वाटत होतं ना, खाली यायचं मनच करत नव्हतं अजिबात. टेरेसवरतीच राहून असे शूटिंग करावं असं वाटत होतं. आम्ही सुद्धा खूप फटाके वाजवले, भुईनळ, पाऊस, चक्र, मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं. आणि तुम्ही तर बघा व्हिडिओमध्ये सगळीकडे चारी बाजूने आभाळभर फटाके वाजत होते.
माग सरक, माग सरक, नका इकडे फिरू. ए इकडे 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 इकडे. हा.
पळू नको, पळू नको, चला.
मागून.
बघितलं ना तुम्ही किती मस्त वाटते टेरेसवरती, जिकडे बघावं तिकडे फटाकेच फटाके वाजत होते. मग घरी आल्यानंतर छानशा सुरसुऱ्या पण मी वाजवून घेतल्या. वरती मुलं मला काही वाजूच देत नव्हते फटाके वगैरे. मग आहोंनी छान असे मोठे मोठे फटाके वाजवून घेतले. घरी आल्यानंतर लाडूने आणि मी असे मस्त सुरसुऱ्या लाव लावल्या. आणि सायराला भीती वाटते म्हणून तो सायरा बसला होता साईडला इथं. आम्ही दोघांनीच मग सुरसुऱ्या वाजवल्या. त्याला मी बोलवलं ये ये म्हणून, तो काही यायला तयारच नव्हता, घाबरत होता तो. फटाका म्हणजे उडण वगैरे नाही का असं लागन, त्याच्यामुळं मग तो येत नव्हता.
आम्ही दोघांनीच मस्त सुरसुऱ्या वगैरे वाजवल्या आणि अशी छानशी दिवाळी आमची खूप आम्ही छान सेलिब्रेट केलं. तुम्ही कसं सेलिब्रेट केलं नक्कीच सांगा. अशी छान धूमधडाक्यात आमची दिवाळी तर आम्ही साजरी केली. खरंच खूप मोठा दिवस असतो दिवाळीचा. दिवाळीच्या काळात लोक घराची स्वच्छता करतात, नवीन कपडे घेतात, लक्ष्मी पूजा करतात आणि घरात दिवे लावतात. हा सण आपल्याला स्वच्छता, प्रेम, दया आणि एकतेचा संदेश देतो. दिवाळी म्हणजे फक्त फटाकेच नाही तर मनाचा अंधार दूर करून नव्या आशेचा प्रकाश पसरवण्याचा सण आहे. त्यामुळे दिवाळीचे महत्त्व आपल्याला जीवनात उजेड, सकारात्मकता आणि चांगुलपणा ठेवण्यास शिकवते. इथं तुम्ही बघू शकता मस्त लाडू असताना सुरसुऱ्या उडवत आहे आणि मी सुद्धा त्यासोबत एन्जॉय करत आहे. खूप स्वयंपाक वगैरे झाला होता, त्याच्यामुळे मग स्वयंपाकाचं वगैरे असं काही टेन्शन नव्हतं.
सायराज बाबा बसलाय.
दुपारी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून घेतला. संध्याकाळी दहा वाजता थोडंसं कुठं जरा शांत झालं. समस्त दिवाळीचा सण आम्ही सेलिब्रेट केला. खूप मस्त वाटलं, उत्साह आनंदी वातावरणामध्ये गेलं. याच्या आधी आठ दिवस पूर्ण असं कामात टायमिंग गेला आहे, त्याच्यामुळे मग काही वाटत नाही. तर मस्त तुम्ही पण सर्वजण फराळ वगैरे करायला या आणि माझी छोटीशी फॅमिली तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. फटाके वगैरे वाजवून आल्यानंतर सर्वांना म्हटलं आपल्या गोड फॅमिलीला आपण सर्वजण हॅपी दिवाळी करू. बघा सायराज पण हॅपी दिवाळी म्हणतो तुम्हाला. खेळण्याच्या मूडमध्ये असल्यामुळे जास्त काही बोलत नाही तो, पण त्यांनी हॅपी दिवाळी सर्वांना म्हटलं आहे. आणि आमच्या गोड फॅमिलीने तुम्हाला सुद्धा छानशा माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी दिवाळी आमच्या फॅमिलीकडून. तर आशा करते की तुम्हा सर्वांना ही दिवाळी खूप मस्त आणि सुखसमृद्धी जाऊ दे अशी देवीचरणी प्रार्थना करते. तर हा व्लॉग दिवाळीच्या दिवशीचा आहे. एडिटिंग करायला मला काही टाईम भेटला नाही. जसं जसं एडिटिंग होईल तसं तसं व्हिडिओ येत राहतील. तुम्ही पण दिवाळी कशी सेलिब्रेशन केलं ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपलं चॅनल नवीनच आहे, त्यामुळे नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथंच व्हिडिओ थांबवते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी. बाय.